हाय ताई, नमस्कार दादा. खूप दिवसातून लाईव्ह आले तुम्ही, तर तुमचे मनापासून आभार. पाऊस आहे का तुमच्याकडं लीलाधर दादा? First like, okay okay, मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल विष्णू दादा. मला काही माहिती देता का? कसली माहिती लीलाधर दादा, कसली माहिती? विष्णू दादा, जेवण झालं का? नाही पाऊस. हो का? जेवण झालं का विष्णू दादा? पाऊस आहे का तुमच्याकडं? लसूणबद्दल, लसणाबद्दल काय माहिती राहते दादा? विकी दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि नवीन असाल विकी दादा तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी लक्ष्मण दादा. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग रॉयल दादा. नमस्कार मनीषा ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. अमर दादा हाय. संध्याकाळी जेवायला आहे म्हणून प्रश्न. कुठे जेवायला आहे आज? पंगत आहे का गणपतीची? शिवम दादा हाय. कुठे राहते? निफाड तालुका आहे दादा, निफाड. पंगत आहे का मग विष्णू दादा? गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून दादा. नवीन मेंबर असेल तर नक्की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मनीषा ताई, झालं का जेवण?
मनीषा ताई, जेवण झालं का? आणि आज वातावरण कसं काय तिकडं मुंबईला मनीषा ताई? आमच्याकडं तर कडक ऊन पडलेले, पाऊसच नाही. जेवण झालं का तुझं? हो, जेवण झालं. महालक्ष्मीचं हो ताई. हो का? हो, महालक्ष्मी बसलेल्या आहे ना कालपासून. जय शिवराय ते, जय शिवराय सुदाम दादा. वातावरण छान आहे. हो का? जेवण झालं का मग? काय मेनू होता आज? आमच्याकडं पण पूर्ण ऊन पडेल बरं का, पाऊसच नाही या वर्षी. काय होईल काय माहिती. आता चालू पिकायला तर आहे चांगलं, पण पुढच्या वर्षाचं काही भवितव्य अवघडच आहे. सौरभ दादा हाय. सर्वांना गुड आफ्टरनून. ताई, लसूण किती दिवसात पीक आहे? तर भरपूर 3.5 महिने लागतात दादा लसणाला पण. 3-3.5 महिने लागत्याच. म्हणजे वातावरणावर आता काही ठिकाणी लवकर येतो, काही ठिकाणी लेट येतो. तर आमच्याकडे 3.5 महिने लागत लसूण यायला. म्हणजे 3.5-4 महिने लागतात. जेवण झालं ताई? हो का? मनापासून धन्यवाद बरं का मनीषा ताई लाईव्हला आल्याबद्दल आणि सपोर्ट पण छान करत्या, कारण प्रत्येक व्हिडिओ तुमची कमेंट असतीच. गणपतीचा भंडारा होता आज. हो का? आता 10 दिवस टेन्शनच नाही, कुठं ना कुठं राहीलच. कुठलं गाव ताई? निफाड तालुका आहे नागेश दादा, निफाड. सर्वांनी लाईव्हला लाईक करा जेवढे आले तेवढे. बियाणं 1 kg कितीला मिळते? तर सध्या खूप महाग आहे दादा लसूण, 500 रुपये किलो आहे. तर आमच्याकडं पण लसणाला भरपूर मार्केट आहे, पण आम्ही काही दिला नाही, कारण घरीच भरपूर लागतो आणि लावायला पण लागतो. त्याच्यामुळं आम्ही 3 ते 4 गुंठे लसूण लावायचा राहतो दरवर्षी. त्याच्यामुळं मग विकती नाही आम्ही, फक्त घरी खायला आणि लावायला. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं संजय दादा. तुमचं झालं का जेवण? काय करायला? एकनाथ दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? आणि आज पण ऊनच असेल तुमच्याकडं पण, कारण सगळे कसं ऊन पडेल आज. Okay okay. विकती नाही खाती. हो, विकती नाही, फक्त खाती. कारण विकायला काय समजा किती पैसे आले ना विष्णू दादा, खर्चून जातो, पण वर्षभर खायला पण भरपूर लागतो.
कारण दररोजच्याच वापरातली वस्तू, जीवनावश्यक वस्तू आहे ती, त्याच्यामुळं ती लागतीच. आणि लसूण खाणं चांगलं असतं. लसूण जर खाल्लं जास्त तर शरीरातलं रक्त पातळ होतं. ऊनच बरं आहे, पाऊस नको आता. तेच ना, तुमच्याकडे भरपूर झालं, त्याच्यामुळे तुम्हाला काही टेन्शन नाही आता पावसाचं. आम्हालाच पाऊस पाहिजे, पण आमच्याकडे पाऊस नाही. एकदम कडक उन्हाळ्यावानी ऊन पडलंय आता. लसूण आयुर्वेदिक आहे. हो, तेच ना मग, रक्त पातळ करतो आणि रक्त शुद्ध पण करतो लसूण. त्याच्यामुळं नेहमीच्याच गरजेमध्ये भरपूर लागतो. आणि एका वेळेला 2 ते 3 कांड्या सोलल्या जाते लसणाच्या, साधी भाजी जरी असली तरी आणि अशी दुसरी पण भाजी असली तरी लसूण जास्तच लागतो. कशी आहे ताई? मी ठीक आहे विलास दादा, तुम्ही कसे आहे? हार्ट प्रॉब्लेम येत नाही. तेच ना मग, कारण रक्त जर पातळ राहिलं ना विष्णू दादा आणि शुद्ध जर राहिलं ना तर हार्ट प्रॉब्लेम होत नाही. मग मी तेच सांगितलं ना मगाशी पण. आणि रक्त घट्ट जर झालं तरी हे प्रॉब्लेम येते. त्याच्यामुळं लसूण हा रक्त शुद्ध पण करतो आणि पातळ पण करतो. काही काही लोक तर डायरेक्ट कच्चा लसूण खाते. कोणता लसूण, गावठी लाल की पांढरा? गावठी, गावठी लाल. पांढरा लसूण नाही लावत विष्णू दादा इकडं. पांढरा लसूण नाही होत जास्त, गावठीच लसूण असतो. सिन्नर तालुकापासून कमी असतो. तेच ना मग, काही ठिकाणी, प्रत्येकच ठिकाणी होईल असं नाही मनीषा ताई, प्रत्येक ठिकाणी त्याला हवामान पण त्या मापाचं पाहिजे. तर आमच्या इथं आहे ना प्रॉपर आमच्याच शेतीमध्ये लसूण खूप छान होतं. पण मागच्या वर्षी आम्ही जे म्हणजे आपण म्हणतो ना वाट्याचं वावर, तर त्याच्यामध्ये लावलेलं होतं, तर तो काही एवढा खास झाला नाही. नाही तर आमच्या इथं जर लावला नाही हवा शेतीमध्ये तर इथं प्रॉपर लसूण छान होतो. काय म्हणते बाकी चॅनल ताई? काय म्हणणार आहे विष्णू दादा, एक व्हिडिओ असा तर एक व्हिडिओ तसा. एक खूप व्हायरल जातो आणि एक परत त्याच्यावर कमी होऊन जातो. म्हणजे असं एक जर व्हायरल झालं त्याच्यामुळे सगळेच नाही व्हायरल होती. चाललंय बे एक बे, बे दुने चार. सेजित दादा हाय. जागा आहे का तुमच्याकडे? हो आहे ना लावायला लसूण मग ताई.
वालाला मार्केट बरं आहे का? हो, आहे आता व्यवस्थित. म्हणजे मध्ये मध्ये ना कमी झालं होतं आणि नेमकं आता पावसाने सडगाण झाल्यामुळे ना एकनाथ दादा चांगलं मार्केट आलंय आता. म्हणजे सरासरी तरी 70-80 रुपये किलो जातो. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं माझं. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड नाही झाले. आपण सर्व यूट्यूब फॅमिली आहे. तर कोणी केलंच नाही ना विष्णू दादा जॉईंट मला. नाही तर आप्पादाचा नंबर आहे माझ्याकडं, मायाताईचा नंबर आहे, पण कोणी जॉईंटच नाही केलं ना, मग कसं काय होईल? तुम्ही जॉईंट करा तिकून, मायाताईला सांगा, मग त्याबरोबर म्हणजे तुमचा पण नंबर पडल आणि जॉईंट पण होईल. कसे आहे आप? मी ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहे? नंबर देता ओपन केला आहे ग्रुप. NB दादाने ओपन केला आहे ग्रुप. हो का? तर मग मला पण जॉईंट करा विष्णू दादा. मायाताईकडून घ्या वाटलंच तर नंबर. कुठून आहे ताई? निफाड तालुका आहे दादा, निफाड. तर माझ्याकडे फक्त आप्पा दादाचा, राधिका ताईचा आणि मायाताईचा नंबर आहे. म्हणजे तसे यूट्यूबचे आहे दोन तीन, पण जास्त काही संपर्कात नाही. तसं हे दोन तीन जास्त संपर्क राहतो. ओके ओके दादा. मी जालना. हो का? मनापासून आभार, जालन्यावरून लाईव्ह बघताय तर. आणि विष्णू दादा, तुमचं कसं काय चालू आहे? तुमचं चांगलं चालू आहे वाटतं ना? नमस्कार ताई. नमस्कार लक्ष्मण दादा. आणि महिन्याची महिन्याला पेमेंट येतं का विष्णू दादा? माझं आतापर्यंत झालं असतं, पण ते मागं रीच कमी होऊन गेली ना, त्याच्यामुळं मग. मस्त. हो का? ते मागं रीच कमी होऊन गेली ना, तर त्याच्यामुळं खूपच व्ह्यूज डाऊन होऊन गेले आणि व्ह्यूज पण कमी होऊ राहिले हो. 3 मिलियन आणि 5000 व्ह्यूज होते, तर 5000 वरचे डाऊन झाले आणि राऊंड फिगर 3 मिलियनच दिसतंय फक्त. का बरं काय माहिती. ब्लॉग फक्त टाइमपास आहे ताई. तेच ना मग. म्हणजे 3 मिलियन आणि वरती होते तर फक्त वारकरी चॅनलचं येतं पेमेंट. हो का? तेच ना मग, हे ब्लॉगमध्ये काही नाही हो, एवढं इन्कम पण नाही, पण मग काय आता. तर तसं आज मी पीक विम्याचं टाकून बघणार आहे, बघू आता उद्या काय होतं. म्हणजे पहिली सुरुवात, पहिले 29,000वर जायले काही काही व्हिडिओ पीक विम्याची. मग तीच सुरुवात, तो जर आताच गेला तर मग शक्यतो तीच सुरुवात करणार आहे, मग काय आता. आणि दुसरा आहे योगिता आरोटे ब्लॉग, मग त्याच्यावरती टाकील शॉर्ट व्हिडिओ पण आणि लॉंग पण. बाकी मग विष्णू दादा, काय काम चालू आहे शेतीमध्ये का आराम आहे आता उन्हाचा?
बोला, 32 जण आहे वरती, सर्वांनी कमेंट करा. फक्त शेवटचे 5 मिनिटं. फवारणी झाली सकाळी, आता आराम. हो का? फवारणी लईच करावं लागते तुमच्याकडं आहे ना? म्हणजे आमच्याकडं पण राहते, पण मग एवढं नाही. असं वातावरण इकडं भरपूर पोषक आहे, त्याच्यामुळे एवढं काही जास्त करावं नाही लागत. म्हणजे आता मला तर वाटतं 15 दिवस झाले असले वालाला औषध मारून, पण अजून कीड वगैरे काहीच नाही त्याच्यावरती. फक्त पावसाने फुलं कमी झाल्यामुळं मग थोडा स्टॉप आहे आता. तरी उद्या खुडायचं आहे. काय निघल तेवढा. ठीक आहे, सर्वांचे लाईव्हला आल्याबद्दल मनापासून आभार. वेळात वेळ काढून पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत वेगवेगळे शेत शेत आहे ना ताई? हो, तेच ना मग. तुमच्याकडं क्षेत्रफळ जास्त आहे, तर त्याच्यामुळं तुम्हाला जास्त काम राहतं. आमच्याकडं क्षेत्रफळ थोडं आहे, म्हणजे प्रत्येकालाच आहे बरं का, आम्हालाच असं नाही, पण बागायती आहे, त्याच्यामुळं मग आवरेज भरपूर निघतं. आणि आम्ही दुसरं 10 एकर केलं आहे. हो का? मग तर भरपूरच काम आहे. आमच्याकडे शक्यतो वाटेने वावर नाही करत कोणी, घरचं आहे तेवढंच करत्या, कारण क्षेत्रफळ आमच्याकडं खूप कमी आहे आमच्या गावामध्ये. त्याच्यामुळं मग ज्याची ते फक्त जास्तीचंच करतं व्यवस्थित. तर दुसऱ्या पण चॅनल मी लाईव्ह घेणार आहे आता थोडा वेळ, 5-10 मिनटं, मी त्याचा पण वॉच टाईम वाढल. उन्हाचे बल्ब बंद करायचे ना दादा ते. आम्ही 20 वर्ष झाले एकच माणसाचं शेत करतो. हो का? चांगलं आहे ना हो, केलंच पाहिजे. कारण कसं क्षेत्रफळ जर कमी असलं ना विष्णू दादा घरचं, तर मग केलंच पाहिजे. कारण आता घरचं थोडं जर असतं त्याच्यामध्ये काहीच पूर्ण होत नाही. कारण कसं महागाई त्या मापाची नाही राहिली, महागाई भरपूर झालेल्या आहे आणि थोडंफार जर क्षेत्र कमी असलं ना तर पोट पण व्यवस्थित भरत नाही. पण काहीतरी उगाच करतं माणूस व्यवस्थित म्हणून काहीतरी होतं. सर्व बहिणींचा भाऊ म्हणून जेवण झालं, जेवण झालं का ताई साहेब? हो दादा, जेवण झालं. तुझं झालं का मनोज दादा जेवण? आणि पोहोचला का तू मुंबईला?
अनंत शिंदे, हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण लाईव्हवरती. मनोज दादा पोहोचला का मुंबईला? रात्री निघेल होता ना तू? स्वतः शेत खूप कमी. हो, आमचं पण तेच आहे ना मग विष्णू दादा, स्वतःचं घरचं खूप कमी आहे, पण आमच्या गावात कसं कोणी वाट्याने पण नाही देत, ज्याची तसं ज्याची ते करतं. त्याच्यामुळं वाट्याने कोणाचा करायचा पण विषय नाही. 2-2.5 एकर. हो का? मग हो, 11 वाजता पोहोचलो. जेवण वगैरे झालं का मग मनोज दादा? ओके ओके, धन्यवाद. मनोज दादा, जेवण झालं का? का नाश्ताच केला मग? आणि कोणाच्या गाडीचा मेसेज होता तो सकाळी व्हॉट्सअपला मनोज दादा? कोणा जोडीदाराची होती का ती गाडी? फोनच करणार होती मी सकाळी, पण तू जेव्हा बोलला ना मी मुंबईला चाललोय म्हटलं मग जाऊ दे, नंतरच करील. आमचं तर दोनच बिघे आहे विष्णू दादा, जास्त नाही, पण एवढंच आहे का व्यवस्थित करतो एकदम, त्याच्यामुळं मग काही टेन्शन नाही. कसं काय ना घरचं चालतं आणि चांगलं जर भेळ म्हणजे असं आवरेज जर निघालं ना तर मग भरपूर होऊन जातं. सकाळी 6:30च्या ट्रेननं गेलो. हो का? आणि ते सकाळी व्हॉट्सअपचा मेसेज कोणाचा होता तो? कोणाच्या गाडीला चोर आडवे झाले होते म्हणे? शिर्डी म्हणजे काही लांब नाही, इथं आपल्या जवळ झालं होतं ना ते. माझ्या मित्राच्या. हो का? तेच मी घाबरले, मी म्हटलं नेमकं हा गाडीवर जाणार होता, मग याचीच गाडीला काही झालं का काय म्हटलं. आणि गाडीवर जरी गेला ना बाबा, अनोळखी रस्त्याला कुठं उभं राहत जाऊ नको. इथून निघाला का डायरेक्ट तिकडंच जाय, कोणीतरी जोडी सोबत घेऊन जात जाय. जोडी राहता का जातानी मग? मनोज दादा काय करता पुणे? मनोज दादा पुण्याची नाही आहे. मनोज दादा इथं आमच्या गावाजवळच आहे, 25 किलोमीटर विष्णू दादा. साहेब असतात. हो का? मग काय टेन्शन नाही. मी म्हटलं एकटंच जातो का मग रस्त्याने तू? बाकी मग जेवण वगैरे झालं का? आणि घरी फोन केला का मावशीला पोचलो असं? हो झालं. हो का? ओळखीचे आहे. हो, ओळखीचे भाऊ आहे, भाऊ विष्णू दादा.
यांचं चॅनल आहे ना? चॅनल नाही आहे, म्हणजे दोन तीन व्हिडिओ टाकलेले, पण त्यांना वेळच भेटत नाही व्हिडिओ टाकायला. फक्त आयडी ओपन केलेली आहे आणि दोन तीन व्हिडिओ टाकलेले, जास्त नाही. एकट्या मागं खूप स्ट्रगल आहे विष्णू दादा. बायकोची जबाबदारी, आईची जबाबदारी. त्याच्यामुळे दररोज दिवसाला दिवस हा टिपावाच लागतो नोकरीसाठी. बाकी मग मनोज दादा, काय चाललं अजून? विष्णू दादा, काय भाजी खाल्ली मग आज? मनोज दादा, काय भाजी खाल्ली की नाश्ता केला मग हॉटेलमध्ये? काही नाही ताई. हो का? बाकी मग तब्येत वगैरे बरी आहे ना? रामकृष्ण हरी. ओम योगिता ताई. रामकृष्ण हरी. भालेराव दादा, मनापासून स्वागत वाजत गाजत लाईव्हला आल्याबद्दल. ताई, मनोज दादा वेगळे आहे मग, मला वाटलं आधुनिक शेतकरी मनोज दादा आहेत. नाही नाही, आधुनिक शेतकरी मनोज दादा नाही, हे मनोज दादा वेगळे. भेंडी हो का? भेंडीला चांगला मार्केट आहे ना आता, 20 रुपये पावशेर आहे आमच्याकडे भेंडी पण. म्हणजे प्रत्येक भाजीपाल्याला मार्केट वाढलं बरं का पावसापासून. आता फक्त भाजी पोळीच खाल्ली. हो का? घरून डब्बा नेला होता का? नाही, मग तिथंच घेऊन खाल्ली असं. समाधान दादा हाय. झालं का जेवण दुपारचं का सकाळचं? उठायलाच 8 वाजले तेव्हा जेवण मला वाटतं हे सकाळचंच असणार आहे आत्तापर्यंत. का दुपारचं पण झालं मग? 5 वाजता निघालो घरातून. हो का? मग 5-6 तास लागत्यास ना मुंबईपर्यंत पोहोचायला. नाशिक ते मुंबई 5-6 तास लागत असतील कदाचित. आणि मग आता रिटर्न कधी परत? गणपती उठल्यावर का गणपती उठायच्या अगोदर?
जेवण झालं आत्ताच. तेच ना मग, सकाळी 8 वाजता उठणे आणि परत आता किती वाजेले? 2 वाजता आहे सकाळचं जेवण 2 वाजता. राधिका ताईच्या मिस्टरचं आहे हो पुणे. तुमच्या लाईव्हच्या अगोदर त्यांची पण डॉलर खूप कमी बनत आहे असं म्हणत होते. तेच ना, त्यांचं पण ते नाही का विष्णू दादा, त्यांनी तो व्हिडिओ डिलीट केला ना, त्याच्यामुळे त्यांचे पण खूप रीच कमी होऊन गेली होती आणि माझं पण तेच झालं होतं. नाही तर त्यांचं पण महिन्याला कंटिन्यू पेमेंट निघालं असतं आतापर्यंत. सर्वजण झोपेत आहे हो का? मग जागरण झालं असं ना मनोज दादा त्याच्यामुळं. मग वहिनीला उठवायचं ना डब्बा बनवण्यासाठी. कारण कसं एक दिवस तरी मग पुढचं घरचं जेवण असल्यावर हे होऊन जातं असं. 17 तारखेला रिटर्न येतोय का? Okay okay. मग गणपती कधी उठा त्या 18 तारखेला का? हा, 17 तारखेलाच गणपती पण उठा त्यांना. सौरभ दादा हाय. बाकीची पण कमेंट करा, नुसता हाय हाय काय. सब खूप हो, 1 लाखाच्या वरती गेले विष्णू दादा. म्हणजे 1 लाख आणि मला तरी वाटतं आता कदाचित ते 1.5 लाखापर्यंत सुद्धा गेले असतील. कसं काय एवढे वाढले काय माहिती, पण सबच्या मानाने त्यांचे व्ह्यूज नाही येते ना. सबस्क्रायबर झाले भरपूर पण मग व्ह्यूज नाही येत. नाही उठत किती पण आवाज द्या. जाऊ द्या मग काय आता. तुमचा सख्खा भाऊ आहे का ताई? सख्खा भाऊ म्हणजे सख्खा भावापेक्षा कमी नाही. म्हणजे सख्खे भाऊ तरी एवढं जीवाला जीव देणार नाही एवढं मनोज दादा देते जीवाला जीव. कारण ते अगोदर एक सबस्क्रायबरच होते, कायम आपल्या लाईव्हला राहायचे, पण त्यांचे पण वडील वारलेले आणि त्यांना स्वभाव खूप आवडला. ते एकदा आपल्या घरी पण आले ते राखी बांधायला रक्षाबंधनला, आणि नेहमी लाईव्हवरती असायचे ते. एक दिवस ते मेसेज टाकला, पण म्हटलं काही लाईव्हवरती सगळे जर ताई ताई बोला त्या काही कोणी येणार नाही, तर मग मी काही त्यांना रिप्लाय नाही दिला. पण ज्यावेळेस ते अचानक समोर आले ना, मग म्हटलं खरंच भाऊसुद्धा एवढं म्हटल्या म्हटलं येणार नाही, एवढं मनोज दादा म्हटल्या म्हटल्या आले. तर त्यांच्या इथं पण जायचं आहे आम्हाला 8-10 दिवसांनी. म्हणजे आपण जर हे केलं ना विष्णू दादा, तर सख्या गणुगोतापेक्षा पण आहे ना, तर खूप छान लोक भेटतात आपल्या याच्यावर. दुपारचं जेवण हो का? तेच मी म्हटलं 8 वाजता उठेले तेव्हा सकाळचं जेवण असेल आता समाधान दादाचं. 140 आहे. हा तेच ना, मग मला असं वाटलं 1:30पर्यंत गेले असतील. सौरभ दादा याच्या व्यतिरिक्त पण काही कमेंट करणार आहे का? फक्त सकाळचा हाय हाय. अजून जेवण वगैरे झालं का? पाऊस आहे का? कुठून लाईव्ह बघते?
भाऊ म्हणल्यावर भावाच्या घरी जावंच लागणार ना ताई. तेच ना मग. 18 तारखेला यायचे म्हणजे पहिल्या दिवशी पित्त ये का मनोज दादा? 18 तारखेला कोण वार येतो? बुधवार का? ओके ओके, चालेल चालेल. कारण आमचे तिसऱ्या दिवशी आहे. पाहू ना आता दाजी काय म्हणत्या. तर काल तर हा बोलले, मग काय माहिती. त्यांना सुचत नाही काय बोलायचं. <laughs> तेच ना मग. सारखंच तीन चार कमेंट झाले बरं का, फक्त हाय हाय हाय. त्यांची काय हाय हाय चालली काय कळाना. हायच्या व्यतिरिक्त काय हाय का नाही काय माहिती. ठीक आहे मनोज दादा, 18 तारखेला मला 17 तारखेला फोन कर तू तिथून निघाल्यावर. म्हणजे मग आगल्या दिवशी जर फोन केला ना मग थोडं शेंगा वगैरे कुठं जर असलं तर मग आवरून घेता येईल असं. त्यांचं म्हणणं आहे मी हायला. <laughs> तेच तेच. तुम्ही काय काम करता? आत्ताशी गाडी पुढे ढळली बरं का थोडीशी विष्णू दादा. काम काहीच नाही, शेती काम करतो सौरभ दादा. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी जेव. ओ असं नको करू मनोज दादा, जेवण कर जेवण कर. अजून 8-10 दिवस जायचे. शब्द दिलेला आहे ना तर नक्कीच येईल एक दिवस. गणपती बसले आहे का? हो गणपती बसवेले. मनोज दादाचे का यांचं पण नाव असा माझा अंदाज आहे, मनोरंजन एक्सप्रेस. पागल.